उत्तर नगर जिल्ह्याची जीवनदायिनी असलेल्या भंडारदरा धरण पाणलोट क्षेत्रात पावसाचा जोर ओसरला आहे. त्यामुळे भंडारदरा धरणात पाण्याची आवक मंदावली आहे. परिणामी भंडारदरा धरण आज सोमवारी सकाळी 84.36% भरले आहे. आज सकाळी 6 वाजता भंडारदरा धरणाचा पाणीसाठा 9312 दशलक्ष घनफुटावर म्हणजे सुमारे 9.25 TMCवर जाऊन पोहोचला आहे. गेल्या 4 दिवसांपासून भंडारदरा पाणलोट क्षेत्रातील पावसाने उसंत घेतली आहे. त्यामुळे भंडारदरा धरणात येणाऱ्या पाण्याचा वेग मंदावलाय. भंडारदरा धरणात 24 तासात केवळ 251 दशलक्ष घनफूट पाण्याची आवक झाली आहे. त्यामुळे धरणाचा पाणीसाठा आज सोमवारी सकाळी 6 वाजता 9312 दशलक्ष घनफुटावर जाऊन पोहोचला आहे. निळवंडे धरणाचा पाणीसाठाही 48.4 टक्क्यांवर जाऊन पोहोचला आहे. निळवंडे धरणाचा पाणीसाठा आज सोमवारी सकाळी 4 TMCवर जाऊन पोहोचला आहे. तर आढळा धरणाचा पाणीसाठा 940 दशलक्ष घनफुटावर जाऊन पोहोचला आहे. त्यामुळे आढळा धरण 88.68% भरले आहे. भंडारदरा धरणाच्या पॉवर हाऊसमधून 2276 क्युसेक्स वेगाने विसर्ग सुरू आहे. akole टाईम्ससाठी अमोल शिर्के, akole.
तुम्ही बघत आहात akole times, खबर प्रत्येक क्षणाची. आमच्या फेसबुक पेजला लाईक करा आणि यूट्यूबवर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.